नमस्कार विद्यार्थी मित्र हो, निबंधमाला चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण पाहणार आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी खूप सोपे व सुंदर भाषण. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान. करून जीवाचे रान दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान, लिहिले त्यांनी भारताचे संविधान. अशी भीमरावांची शान, लिहिले त्यांनी भारताचे संविधान. सूर्याप्रमाणे तेज दिसणारे व्यासपीठ, चंद्राप्रमाणे शीतल छाया देणारे परीक्षक आणि चांदण्याप्रमाणे चमकणाऱ्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव प्रिया आहे. आज मी आपणासमोर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी बोलणार आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक महान नेते होते. त्यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रामजी आंबेडकर असे होते. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी व आईचे नाव भीमाबाई असे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे लहानपणापासूनच अत्यंत हुशार आणि महत्त्वाकांक्षी होते. दलित असल्याने शालेय जीवनात त्यांना खूप त्रास सहन करावा लागला. तरीही त्यांनी विदेशात जाऊन उच्च शिक्षण घेतले. त्यांनी दलितांवर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी अनेक सत्याग्रह केले. त्यांनी दीनदलित, श्रमिक, शोषित, स्त्रिया यांच्या अंधकारमय जीवनाला प्रज्ञेचा संदेश दिला. त्यांनी अस्पृश्यतेविरुद्ध मोठा लढा दिला. त्यांनी लोकांना शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा असा मोलाचा संदेश दिला. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, ते जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, असे ते म्हणत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मूकनायक, बहिष्कृत भारत व समता यासारखी वृत्तपत्रे सुरू करून समाजाला जागृत केले.
अखेर 6 डिसेंबर 1956मध्ये त्यांचे महापरिनिर्वाण झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे एक अलौकिक व्यक्तिमत्व होते. अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. जय भीम. धन्यवाद.